Hi friends, welcome back to Trendy Fashionista. इतर दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रांमध्ये देखील नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि हल्ली तर स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी मंगळसूत्र घालायला जास्त पसंती देताना दिसून येत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन पदरी मंगळसूत्राच्या काही सुंदर आणि नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे दोन पदरी, तीन पदरी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या तीन पदरी मंगळसूत्रामध्ये सध्या खूपच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे तीन पदरी, दोन पदरी मंगळसूत्र घालू शकता. तसेच चोकर मंगळसूत्रामध्ये देखील अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र बघायला मिळतात. तसेच चेन मंगळसूत्रामध्ये देखील अशा प्रकारचे तीन पदरी सर असलेले मंगळसूत्र सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीच्या मंगळसूत्रापेक्षा वेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र हवे असेल तर असे तीन पदरी मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चेन पॅटर्नमध्ये अशी तीन पदरी सर खूपच आकर्षक वाटते. वाटी पॅटर्नमध्ये देखील तुम्ही असे तीन पदरीची सर बनवून घेऊ शकता. मोत्याच्या कॉम्बिनेशनमध्ये, कलरफुल बीड्सच्या कॉम्बिनेशनमधील सर देखील खूप उठावदार आणि ट्रेंडी वाटते. साडीसोबतच ड्रेसवर देखील तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. अनेक जणींना मंगळसूत्रामध्ये नेहमीच हटके आणि युनिक डिझाईन्स हवे असतात. अशावेळी तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच खरेदी करू शकता. सध्या या तीन पदरी मंगळसूत्रामध्ये पेंडंटचे खूप सुंदर सुंदर पॅटर्न बघायला मिळतात. कार्यक्रमांमध्ये, खास प्रसंगी सिल्क साडीवर असे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करा. खूप उठावदार आणि सुंदर तुम्ही दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.